तिरुपतीला गांजा, दारू आणि मांसाहाराचे केंद्र बनवण्यात आले, चंद्राबाबू नायडू. चंद्राबाबू नायडू यांनी बुधवारी आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यांचा पक्ष टीडीपी, जनसेना आणि भाजपने विधानसभा निवडणुकीत एकतर्फी विजय मिळवला आहे. शपथ घेतल्यानंतर चंद्राबाबू नायडू यांनी आंध्र प्रदेशातील तिरुमला येथील प्रसिद्ध व्यंकटेश्वर मंदिराला भेट दिली. यानंतर चंद्राबाबू नायडू यांनी जगन रेड्डी यांच्या मागील सरकारवर जोरदार हल्ला चढवला आहे. नायडू यांनी तिरुमला तिरुपती देवस्थानमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याचा आरोप केला आहे. टीटीडी कडून साफसफाई सुरू होईल, नायडू. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी अमरावतीमधील मागील सरकारला दोष देत म्हटले की माजी राज्य सरकारने तिरुमाला तिरुपती देवस्थानचे टीटीडी व्यापारीकरण केले. प्रसाद दर्जेदार असावा आणि त्याच्या किमती वाढू नयेत, असे नायडू म्हणाले. चंद्राबाबू म्हणाले की दर्शन तिकिटांचा काळाबाजार होता कामा नये. मोठा आरोप करताना नायडू म्हणाले की मागील सरकारने या धार्मिक स्थळाला गांजा, दारू आणि मांसाहाराचे केंद्र बनवले होते. तिरुमला तिरुपती देवस्थानपासून साफसफाई सुरू होईल, असे आश्वासन नायडू यांनी दिले आहे. लोकांना माझा 4.0 अवतार दिसेल, नायडू. चंद्राबाबू नायडू म्हणाले की आतापर्यंत तुम्ही 1.0, 2.0 आणि 3.0 पाहिला होता, पण आता तुम्हाला माझा 4.0 अवतार दिसेल. नायडू म्हणाले, 2047 पर्यंत तेलुगू लोक जगात प्रथम क्रमांकावर असले पाहिजेत, हे माझे ध्येय आहे. गरिबी लवकरात लवकर संपवली पाहिजे. रिटेक. लोकांना माझा 4.0 अवतार दिसेल, नायडू. चंद्राबाबू नायडू म्हणाले की आतापर्यंत तुम्ही 1.0, 2.0, 3.0 पाहिला होता, पण आता तुम्हाला माझा 4.0 अवतार दिसेल. नायडू म्हणाले, 2047 पर्यंत तेलुगू लोक जगात प्रथम क्रमांकावर असले पाहिजेत, हे माझे ध्येय आहे. गरिबी लवकरात लवकर संपवली पाहिजे. असे राज्य निर्माण केले पाहिजे जिथे कोणी गरीब नाही. आंध्र प्रदेशला प्रथम क्रमांकाचे राज्य बनवावे लागेल. 5 वर्षात झालेले नुकसान भरून काढा, नायडू. नायडू म्हणाले की आजकाल मी भारताला जगात पहिल्या क्रमांकावर आणण्यासाठी प्रार्थना करतो. तेलुगू लोक भारतीयांमध्ये ही अव्वल असले पाहिजेत. त्यामुळे गेल्या 5 वर्षात झालेल्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी अधिकारी, कर्मचारी, कामगारांसह सर्वांनी एकत्र येऊन काम करावे. त्यामुळे गेल्या 5 वर्षात झालेल्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी अधिकारी, कर्मचारी, कामगारांसह सर्वांनी एकत्र येऊन काम करावे, असे आवाहन मी करतो. आपण सर्व मिळून काम करूया आणि पुढे जाऊया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.